सो हॅलो मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये लाईफ ऑफ आरवी. सो मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनल लाईक नसेल केला, सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कुठे चाललोय आरवी आपण? बाप्पाला?
बाबा बाबा
बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. कशी करते तू? गणपती बाप्पा मोरया. सो मित्रांनो, आता आमच्या इथं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये गणपती बसलेला आहे. सो आता आम्ही त्या गणपतीला चाललोय. सो चला, तुम्हाला त्या गणपतीचं पण मी दर्शन आज करवतो. तुम्ही पण गणपतीचं दर्शन घ्या. माझ्या माध्यमातून तुम्हाला पण आमच्या गणपतीचं दर्शन घ्यायला भेटेल. सो चला आता आपण गणपतीकडे जाऊया. सो मी आणि आरवी आम्ही आज चाललेलो आहे गणपतीला. कुठे चाललोय आरवी आपण? कुठे चाललोय आपण सांग?
बाबा
बाप्पाला भेटायला चाललोय. बाय बाय कर.
बाबा.
<laughs> चला आता आपण बघूया गणपती. हा चलो.
सो मित्रांनो, फायनली आता आम्ही पोचलो आहे गणपतीजवळ आणि इथे तुम्ही बघू शकता, तर इथे ऑलरेडी त्यांचे जे प्रोग्रॅम आहेत ते ऑलरेडी इथे चालू आहे. लहान मुलांसाठी म्हणजे जे सिंगिंगचे कार्यक्रम पण इथे आहे, डान्सिंगचे कार्यक्रम पण इथे आहे, राईट. सो आपण आता गणपतीकडे पण पुढे जाऊया. सो आता आरवी थोडीशी पुढे जायला घाबरते, कारण इथे जो साऊंडचा आवाज वगैरे येतो आहे ना, तर आरवीला थोडी भीती वाटते. तर थोडं थोडं करून मी तिला ॲक्च्युली गणपतीपर्यंत घेऊन जाणार आहे. मग आम्ही दर्शन वगैरे घेऊ. तुम्हाला हे शंकराचं मंदिर आहे, शंकराची इथं पिंड आहे, त्याचं हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. सो आपण गणपतीच्या जवळ जाऊन पण तुम्हाला बघायला भेटणार आहे, आपण बघूया. कारण आता इथे जे चाललेलं आहे ते सिंगिंग आणि डान्सिंगचे कार्यक्रम इथे चालू आहे. विविध प्रकारचे मुलांनी इथं ऑलरेडी भाग घेतलेला आहे आणि त्या सगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी इथं चालू आहे.
हा काय नाही बघ, हा बाप्पा बाप्पा बघ बाप्पा, हा आता बाप्पा बाप्पा बघ, ए बाप्पा बघ ना, बाप्पा आहे, बाप्पा बघायचं होतं ना तुला, बघ आता.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय
बघितलं ना बाप्पा? हा हे बघ बाप्पा, बघ बाप्पा, तो बाबू बघ कसा बाप्पा बघतोय.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
सो मित्रांनो, आता तुम्ही इथे गणपती बघितलाच असेल या व्हिडिओमध्ये. I hope माझ्या माध्यमातून तुम्हाला आमच्या गणपतीचं दर्शन इथं झालेलं असेल. सो आता इथे जे काय डान्स आणि सिंगिंगचे जे कार्यक्रम आहेत, जे मी तुम्हाला बोललो होतो, ते ऑलरेडी आता इथे चालू झालेले आहेत. आणि आता इथे एक डान्स परफॉर्मन्स आपण बघणार आहोत. सो डेफिनेटली तो डान्स परफॉर्मन्स पण तुम्हाला इथे बघायला भेटेल. सो ह्या व्हिडिओमध्ये तो डान्स परफॉर्मन्स तुम्ही आता बघा, जो आता इथे चालू होणार आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि शेवटी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
डान्स करेल आता.
Next, Swara Sandeep Chauhan, be ready. Next, Swara Sandeep Chauhan, be ready.
Dance करते दीदी.
Girls, please wait on the stage. We would love to appreciate the way you gave the performance. Thank you very much. I request Uma, our AD volunteer, to facilitate all the three beautiful girls. Ridhima, Ridhima, be there only.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला
अरे, तुझं गाणं लागलं.
Clap, clap everyone.
लाज. केला शून्य आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फी साठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
हाँ, हे सर.
माझा बापा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बापा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
मोरया. तोंडात नाही बोट घालायचं. मोरया.
जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला, जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला. चला मिळून सारे बोला, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. सृष्टी तुझीच रे देवा, सृष्टी तुझीच रे देवा, सृष्टी तुझीच रे देवा, सृष्टी तुझीच रे देवा, दुनिया तुझीच रे देवा. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
Thank you, Swara.
कसे डान्स करतात?
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि, गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि, गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि, एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
हा हा दीदी दीदी, हा दीदी डान्स करते. ए टाळ्या वाजव, टाळ्या. कसा करा श्री गणेशा. सो मित्रांनो, मी आता गणपतीला जाऊन आलोय, दर्शन वगैरे घेतलं आणि तिथे कार्यक्रम पण चांगले चालू होते. सो कार्यक्रम पण आम्ही बघितले. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय करा? सबस्क्राईब करा. वाव, चल बाय कर, कर बाय बाय बाय, इकडे कर बाय. सो मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही गेले होतो गणपतीला. सो आमच्या इथं शंकराचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाजूला गणपती बसलेला आहे, मंडळाने बसवलेला आहे, पालावामध्ये एक मंडळ आहे त्यांनी, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. सो आम्ही गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे, आरवीनं पण घेतलेलं आहे. सो स्टार्टिंगला जेव्हा आम्ही गेलो मंदिराजवळ तर खूप आवाज चालू होता आणि तिथे इव्हेंट वगैरे पण चालू आहे, लहान मुलांचे डान्स वगैरे म्हणा, सिंगिंग म्हणा. येस, टिक्का लावला ना आपण. सो त्या सगळ्या इव्हेंट चालू होत्या. तो स्टार्टिंगला आरवी खूप घाबरत होती. सो एकेका जागेवर मी 5-5 मिनिट थांबून थांबून आम्ही थोडं थोडं पुढे करून करून मग फायनली आम्ही गणपतीपर्यंत गेलो. मग टिक्का वगैरे लावला आणि दर्शन घेतलं. आरवी कसं दर्शन घेतलं तू? बाप्पा कसा केला? हात कसे जोडले? जॉईन your hand कसे? येस, असे जोडले ना हात?
हात सोडू नको हा मग.
मी मागे हात ठेवलाय. सो आम्ही दर्शन पण घेतले आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की कशा प्रकारे सिंगिंग आणि डान्सच्या इव्हेंट चालू आहे, ते त्यांना प्रोव्हाइड करण्यात आले. आणि आता आम्ही फायनली घरी आलेलो आहे. सो मित्रांनो, तुमच्याकडे पण गणपती असेल. सो आत्ता बस दोन तीनच दिवस राहील ना, ट्युजडेला लास्ट आहे ना. सो आता 2-3 दिवसच हे गणपतीचं सेलिब्रेशन आहे ते राहिलेलं आहे. बाप्पा आता परत आपल्या घरी निघून जातील आणि परत एक वर्षभर आपल्याला वाट बघावी लागेल. सो मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. बोल बाबू, गणपती बाप्पा कशी करते तू? एक बोल, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आमच्या ऑफिसमधला पण गणपती गेलेला आहे, कालच विसर्जन केलेलं आम्ही ऑफिसमधल्या गणपतीचं. आणि आता इथे आमच्या पलावामध्ये माझ्या सोसायटीचा गणपती पण गेलेला आहे. आणि आता इथे पलावामध्ये जे मंदिर आहे तिथे गणपती बसलेला आहे. सो तो गणपती ट्युजडेला जाईल. सो ट्युजडेला जर जमलं तर आपण परत एकदा गणपतीला जाऊया. ओके, विसर्जनाला आपण जाऊया. ओके, मला टिक्का लावते, लाव.
मागचा हात नको काढू तिला, नाहीतर खाली बसव.
कसा टिक्का लाव, कसं लावता टिक्का, कसं लावते? सो चला मित्रांनो, आता मी तुमची रजा घेतो आणि परत एकदा आपण बोलूया. सर्वजण माझ्याबरोबर बोला, गणपती बाप्पा मोरया. येस, बस खाली. सो मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. ओके, आणि जे पण कोणी माझे व्हिडिओ बघतात आणि शेअर लाईक करतात त्यांचं खूप मनापासून अभिनंदन. माझ्या व्हिडिओला आता चांगल्या प्रकारे व्ह्यूज वगैरे येतात. सो तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. Okay, bye bye. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya.